नमस्कार मित्रांनो, बिग बॉस सीझन 5 हा सीझन या आधीच्या सीझनपेक्षा खूपच चर्चेचा विषय ठरला आहे. या घरात सतत कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडणं होताना दिसतायत. नुकतंच या कार्यक्रमातील कंटेस्टंट वैभव चव्हाण याच्यावर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. त्याला या घरातून आत्ताच्या आत्ता बाहेर काढा अशी मागणी प्रेक्षकांनी घातली आहे व यामागचं कारणही तसंच आहे. कारण काल बिग बॉस या घरातील सर्व सदस्यांना टास्क देण्यात आला होता. त्याचवेळी या घरात जुळ्यांची एंट्री देखील दाखवण्यात आली. दोन टीममध्ये एक एक असे हे बाळ देण्यात आले होते आणि या बाळांना मराठी भाषा वापरून खेळवायचे होते. मात्र अंकिताने या बाळाला खेळवताना मालवणी भाषा वापरली. त्याचवेळी वैभव चव्हाण याने मालवणी ही मराठी भाषा नाही असे म्हणत एकच गोंधळ घातला आणि याविषयी फळ्यावर लिहित तक्रार केली. मात्र वैभवने लिहिताना भाषा हा शब्द अचूक लिहिला. त्याचवेळी त्याची ही चूक अंकिताने सर्वांच्या निदर्शनास आणली. मात्र मालवणी ही मराठी भाषा नाही असे वैभवने म्हटल्याने नेटकऱ्यांनी भलतेसलते कमेंट करायला सुरुवात केली आणि याला आताच्या आता या कार्यक्रमातून बाहेर काढा अशी देखील मागणी केली आहे. वैभवने मराठी भाषेचा अपमान केला असं नेटकऱ्याचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला देखील वैभव चव्हाण याला बाहेर काढावे असं वाटते का? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा.